सर्वांचे खासदार व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व राष्ट्रवादीचे उपस्थित बंधू भगिनींनो आणि पत्रकार मित्रांनो, आज पक्षाचा 25वा वर्धापन दिन. 1999 साली शिवाजी पार्कवरून सुरू झालेला हा प्रवास आज नगरच्या असलेल्या या अहिल्यानगरमध्ये या 25 वर्षाच्या या प्रवासामध्ये या महाराष्ट्राने आणि या देशाने, या जनतेने पवार साहेबांवर अतूट प्रेम केलं. अडचणीच्या आणि संकटाच्या काळामध्ये सुद्धा माझ्या नेत्याच्या पाठीमागे आपण सर्वजण उपस्थित राहिला, पाठिंबा दिला, त्याबद्दल आभार व्यक्त करतो. लंके साहेबांचा विशेषतः मी मुद्दाम आभार आणि अभिनंदन करतो. मगाशी मी आणि प्रकाशराव लंके साहेबांना प्रकाशरावांनी सांगितलं, तुम्ही राजभवनामध्ये गेल्यानंतर तुम्हाला सोडतील का? त्यांना मी सांगितलं, त्यांचा एवढा प्रसिद्धी झालेली आहे की देशाच्या पंतप्रधानांना सुद्धा लंके कोणी आता ओळखायला लागलेले आहे. आणि त्यामुळे सर्वसामान्य कार्यकर्त्याला निवडून देणं हा इतिहास तुम्ही घडवला. जयंतभाई, सगळे सामान्य असलेले उमेदवार दिले गेले. साहेबांनी सुद्धा मला लढ म्हटलं. चव्हाण साहेबांच्या भूमीचा इतिहास करण्याची मला संधी दिली होती. थोडा कमी पडलो, थोडा कमी पडलो तरी लढलो याचा मला अभिमान आहे. कारण नेत्यासाठी लढलं पाहिजे, परिणामाचा विचार न करता माझ्या नेत्यासाठी तो विचार जिवंत ठेवला पाहिजे, यासाठी लढणारा कार्यकर्ता शशिकांत शिंदे होता. आणि म्हणून एवढंच सांगणार आहे की मी आणि आमचे सहकारी चव्हाण साहेबांचा हा जिल्हा काही मताने पराभूत झालो, मताने जरी पराभूत झालो तरी तुतारी आणि पिपाणी यामधला फरक होता. मी पराभवाला कधी घाबरत नाही. मी एवढंच आज आलेल्या लोकांना सांगणार आहे की जे म्हणत होते पवार साहेब अतृप्त आत्मा आहे, या आत्म्यांनी बऱ्याचशा आत्म्या आज शांत केलेले आहे. आणि म्हणून एवढंच सांगणार आहे की आज लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर 10 जागापैकी 8 जागा जिंकणारा एकमेव नेता हा देशामध्ये होता, तो शरदचंद्रजी पवार साहेब होता. आणि या नेत्याच्या माध्यमातून मगाशी रोहित दादा म्हटल्याप्रमाणे आता खरी परीक्षा जी आहे त्या विधानसभेच्या निवडणुकीची आहे.
साहेब, तुमची महाराष्ट्राची निवडणूक महाविकास आघाडीची, आपण असाल, उद्धवजी ठाकरे असेल किंवा काँग्रेस असेल, तिसऱ्या आणि चौथ्या कार्यकर्त्यांनी आणि सर्वसामान्य जनतेने ही निवडणूक हातामध्ये घेतली होती. इतिहास ऐतिहासिक झाला आणि हा इतिहास घडवण्याचा निश्चितपणाने प्रयत्न करू. ही परीक्षा जेवढी आमची आहे तेवढी समोर सामान्य कार्यकर्त्यांची, जनतेची आहे. हा महाराष्ट्र काय आहे याची गांभीर्याने दखल आता सर्व पक्षांनी घेतलेला आहे. आता पक्षाला कळलं मराठा, आता पक्षाला कळलं मुस्लिम, आता पक्षाला कळलं ओबीसी. समाजाच्या जातीय ध्रुवीकरणामध्ये अखंड पुरोगामी महाराष्ट्राला फोडण्याचा प्रयत्न करण्याला आता पक्षाची मतं पाडण्याचा वेळ येते. आता आपण कष्ट करूया आणि या नेत्याला या वर्षामध्ये होणाऱ्या 5 महिन्याच्या निवडणुकीमध्ये या महाराष्ट्रामध्ये शरदचंद्रजी पवार साहेबांचा विचाराचा सरकार करून देण्यासाठी इतिहास घडवूया. आम्ही लढायला तयार आहोत.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.